सांगली येथील विजया हिरेमठ यांनी पाठवलेल्या या ग्रंथभेटीबद्दल आमच्या शाळेची मुख्यमंत्री कोमल आडे काय म्हणते ऐकूया.
नमस्कार. आज मित्रांनो, आपल्याला विजयाताई हिरेमठ यांनी आपल्याला खूप काही पुस्तके पाठवलीत आणि मी त्यांची खूप खूप आपल्या शाळेची मुख्यमंत्री म्हणून त्यांचे मी खूप खूप आभार मानते. आणि इतकी पुस्तकं आम्हाला मोफतच आणि जर आम्ही जर आनंदाचं झाडे उपक्रम राबवलं नसतं तर आम्हाला हे पुस्तकंसुद्धा मिळाली नसती आणि आम्हाला अशा छानशा ताईसुद्धा आम्हाला मिळाल्या नसता. आणि मी त्यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला हे पुस्तकं पाठवलीत. आम्ही हे पुस्तकं नक्कीच वाचू आणि कळवू की आम्हाला हे पुस्तकं कशी वाटली.
यासोबतच आपल्या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी कल्याणी काय म्हणते ऐकूया.
मी विजयाताईंचं खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला एवढ्या सारे ग्रंथ पाठवले. आणि ताई, तुम्ही जर हे ग्रंथ पाठवले नसते तर या ग्रंथांची जे काही सार असेल किंवा या ग्रंथामध्ये जे काही माहिती असेल ती आम्हाला मिळाली नसती. आमच्या भावी आयुष्यासाठी हे ग्रंथ कामी येईल असं मला वाटतं. ताई, मी तुमचे फार फार आभार मानते की तुम्ही आम्हाला हे ग्रंथ पाठवले.
नमस्कार ताई, माझे नाव प्रतीक. ताई, तुम्ही हे पुस्तक आम्हाला दिले ते पण फुकट. आणि ताई, हे पुस्तक तुम्ही आम्हाला फुकट दिले आणि हे पुस्तक आम्ही वाचू व तुम्हाला नक्की कळवू. व सर व ताई, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस घेणाऱ्याचे हात जावे. जसे तुम्ही आम्हाला हे पुस्तक दिले आहे तसेच आम्ही मोठं होऊन पण दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न करू. व धन्यवाद.
नमस्कार ताई, मी शीतल. तुम्ही आम्हाला हे ग्रंथ पाठवले म्हणून तुमचे आभार. आणि ताई, हे ग्रंथ आम्हाला कसे वाटले व हे ग्रंथ कसे तुम्ही तयार केले हे आम्ही या पुस्तकातून वाचून कळवू. तुमच्यासारखी आम्ही पुस्तकं लिहायचे प्रयत्न करू व मोठे होऊन तुमच्यासारखे मुलांना पुस्तकं पाठवू.
बरं.
ताई, तुम्ही आमच्या शाळेतल्या मुलांसाठी हे ग्रंथ पाठवले, मी तुमचे खूप आभार मानतो. ताई, ही ग्रंथ आमच्यासाठी खूप अनमोल आहे व.